नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? श्री स्वामी समर्थ. आज एक नवीन पार्सल रिसीव झालं आहे, त्याचं ओपनिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पार्सल पर्सनली मला खूप आवडले म्हणून तुमच्यासोबत शेअर करते आहे मी. चला तर मग बघूया हे पार्सल कसं आलं आहे, काय आहे ते पण बघून घ्या तुम्ही. ज्यांना रांगोळीची डिझाईन येत नाही त्यांच्यासाठी खूप छान आहे आणि ज्यांच्याकडे जागेची कमतरता आहे त्यांच्यासाठीही हे प्रोडक्ट खूप छान आहे, यूजफुल आहे. तुम्ही बघत राहा आणि खूप स्वस्तमध्ये पडलं आहे. 8 पीस आले आहे त्याचे. आता जवळच नवरात्री येत आहे तर नवरात्रीसाठी रोज एक नवीन रांगोळी काढण्यासाठी खूप छान आहे हे प्रोडक्ट. तुम्ही पाहू शकता. मी आता सगळं एक एक करून तुम्हाला सगळे डिझाईन दाखवणार आहे. आपले रंगोळी मॅट तर असतेच याच्यासाठी, पण कोणाला रंगोळी मॅट घेता येत नाही तर त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. ज्यांना रांगोळीच काढायची आहे दारासमोर त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. हे बघा, 2 कमळांचे फुलं आहेत. आता ह्या दिव्याचं आहे, दिव्याचं तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे. ही डिझाईन आहे फुलांची, खूप छान दिसते. वेगवेगळ्या कलरनी तुमच्या चॉईसने कलर तुम्ही टाकू शकता. मी पुढे कलरसुद्धा भरून याच्यामध्ये दाखवणार आहे कसा यूज करायचं ते. हे लक्ष्मीची पावलं आहेत, नवरात्रीमध्ये खूप उपयोगी पडणार आहेत आपल्याला. हा दुसरा दिवा आहे सिंपलमध्ये आणि हे स्वस्तिकचं फुल आहे. खूप छान आहेत, खूप छान डिझाईन आहेत. हे मी कुठून घेतलं तुम्हाला पुढे कळणारच आहे आणि मी यूजसुद्धा करून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, मी तुम्हाला इथे कलर्स भरून दाखवत आहे. पहिलं स्वस्तिकचं घेतलं आहे लाल आणि पिवळामध्ये. इथे कमळाचा फूल मी कलर करत आहे. आपण जसे रांगोळीमध्ये कलर्स भरतो तसे यामध्ये कलर्स भरायचे आहेत. हे कमळाचं फूल आहे, तिथे मी पिंक कलर दिला आहे आणि पानांना हिरवा, साईडने येलो कलरची कलर भरले आहेत. बघा किती छान दिसत आहे, बघा किती छान दिसत आहे लक्ष्मीची पावलं. हा दिवा, हे कमळाची फुलं, खूप छान डिझाईन येतात ह्यामध्ये आणि 8 पीस येतात. मीशोवरून घेतला आहे. ह्याची प्राईस मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. पुढे डिझाईन खूप छान आहे, तुम्ही बघत राहा. ही आपली डिझाईन कशी झाली आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून एकदा बघा याचे मी कलर्स कसे भरत आहे. जसं पाहिजे तसे कलर आपल्या आवडीने भरायचे आहेत. जो कलर जिथे हवा आहे तिथे भरून घ्यायचा. खाली डिझाईन आपोआप तयार होते. पाहू शकता तुम्ही, हे कमळाचं फूल असं उचलायचं, तिथून ते कार्ड आणि खाली डिझाईन आपली आपोआप होते. खूप छान दिसतात. तुम्ही पाहू शकता किती छान डिझाईन झाली आहे आणि याची प्राईस फक्त 130 रुपयांना मला हे भेटलं आहे, 8 पीस. आणि हे लाकडी आहे, खराब होणार नाही, टिकाऊ आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा, मी लिंक शेअर करेल. श्री स्वामी समर्थ.